असंच एक हे डोक्यात आलं, म्हटलं जे आपण आहोत आतमध्ये ते पूर्ण एक विचारांचा, मीचा, इच्छाचा, काय म्हणू शब्द टाकू त्याचा एक गठ्ठाच आहे. बरं, या गठ्ठ्याचं फॉर्म कसा असेल, त्याला आकार आहे की उकार आहे की काय आहे?
हं. हं.
म्हणजे आपण म्हणतो की समुद्रामध्ये तरंग येतात, ते तरंग आणि समुद्र एकच असतो, पण ते तरंग दिसतात, त्याचा आकार दिसतो.
हं.
ह्या तरंगांचं काय, हे तर दिसत पण नाहीत आणि म्हणजे फक्त जाणवतात.
हं.
आणि नंतर त्याच्यातूनच एक हे केलं म्हणून तर त्यामध्ये एक असं आलं की जे काहीच नाही आहे त्याच्यामधले जे तरंग उठतायत ते देखील काहीच नाहीयेत आणि म्हणून त्याचा काही फॉर्म वगैरे पण नाहीये, फक्त जाणीव.
हं. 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 हं.
बोला.
कसं आहे,
हम्म.
चित्त, आपण चित्त, आपण चित्तावर आलो, मनावर आलो की सर्व जगाला आकार आहे.
हॅलो, बोला. हम्म. हम्म.
आणि चित्त विसर्जन झालं की सर्व जगाचा आकार गेला.
हम्म.
याचा अर्थ एवढाच आहे, चैतन्य जरी सगळीकडे असलं तरी ते चैतन्य फुंकणीतून फुंकलं गेलं की आग पसरते.
हम्म. हम्म.
तसं मनरूपी नळीतून चैतन्य वर आलं की जग वर आल्यासारखं वाटतं, आणि ते मनरूपी नळीतून चैतन्य निघून गेलं की जग नाहीसं झाल्यासारखं वाटतं.
हम्म.
चैतन्य असतं तिथेच असतं, लक्षात ठेवा. चैतन्य असतं तिथेच असतं, पण त्या चैतन्याला जिथे जिथे ट्यूब मिळाली मनासारखी, तिथून ते चैतन्य ट्यूब मधून वर आलं की ती ट्यूब ज्याची त्याला जग असल्याचा भास होतो.
हम्म. हो.
आणि जोपर्यंत ती ट्यूब उपलब्ध नाही, म्हणजे मेल्यानंतर ती ट्यूब नसते.
हम्म. हम्म.
जीवाच्या जन्मावर चैतन्याला मार्गिका किंवा वाहिनी म्हणतात, ट्यूब म्हणतात, पाईप म्हणतात, तसं तयार होतात.
हम्म. हम्म.
म्हणजे मूळ चैतन्य जे आहे ते एकदम सुषुप्तीत आहे, पण जेव्हा जेव्हा ते चैतन्य सुषुप्तीत असतं तेव्हा तेव्हा फार सुषुप्त झालेला माणूस एकदम 10 दिवसानंतर झोपलेला माणूस पांघरून उडवून लावतो.
हम्म.
तसं स्थिर चेतनच तिचं तिलाच स्थैर्य सहन झालं नाही की पांघरून उडवून लावते.
हम्म.
पांघरून उडवून लावते तेव्हा ज्या नलिकेतून ती चेतना वर येते ती नलिका म्हणजे मन.
हम्म. हम्म.
म्हणून प्रामाणिकपणे सांगायचं म्हणजे परमेश्वर निद्रिस्त आहे, आणि परमेश्वर निद्रिस्त असताना त्याच्या मनाची जेव्हा जागृती होते तेव्हा त्याची मन असंख्य ट्यूब्स मधून म्हणजे असंख्य जीवाच्या मनामधून ती चेतना वर येते आणि आपल्याला जग आल्यासारखं वाटतं.
हम्म. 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 हम्म.
एवढंच असतं काय.
वाटतं, तर भास होतो.
खूप छान वाटतंय.
पण ते सर्व चेतनेचेच आविष्कार आहेत. म्हणजे साधी गोष्ट अशी आहे ना की तुम्ही एक कोबीचा गड्डा घेतला, बघायला गेलं तर ते नुसते सोलत सोलत गेला तर आत काहीच नाही.
हो,
पण काहीच नसलेल्यावर पाकळ्या आल्या कुठून एकावर एक एकावर एक. केळीचा काल घेतला, सोलत गेला तर आत काहीच नाही. पण काहीच नसताना एकावर एक ह्या गोष्टी आल्या कुठून? म्हणजे याचा अर्थ असा आहे की नुसता जो असणेपणा आहे तो असणेपणा जेव्हा थोडासा विकारवश होतो, म्हणजे थोडासा वर उठतो, तेव्हा मनोरूपी ट्यूब्स निर्माण होतात. आणि ह्या मनोरूपी ट्यूब ज्या आहेत त्याचं ज्ञान माणसाला ट्यूब म्हणून झालं नाही तर माणूस म्हणतो मी आणि माझं मन एकच. आणि मग त्याच्या मनाला अनेक अनेक गोष्टी दिसायला लागतात. वास्तवात जग आहे तसं आहे, पण 10 माणसं झोपली तर 10 माणसांना जे जग दिसतं तर प्रत्येकाचं जग वेगळं. आणि तसंही जिवंतपणी सुद्धा आपण झोपेतच असतो.
हो, बरोबर.
त्यामुळे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि हे सर्व जग असलं तरी जग म्हणजे काय कोण असं म्हणत नाही. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. जग म्हणजे मी आणि माझी बायको आणि मुलं, असंच बरेच जण म्हणतात ना. पण त्या सर्वाच्या मुळाशी फक्त पंचमहाभूत आहेत हे ज्याला कळलं तो जग म्हणजे काहीच म्हणणार नाही. ह्या एकाच चैतन्याचा पाच तऱ्हेने झालेला विस्तार म्हणजे जग, आणि त्याच्यातच कीड मुंगे तसा माणूस आहे बेसिकली. पण हे तसा माणूस आहे समजताना, हे समजताना कसं आहे लक्षात ठेवा, ज्ञान आणि अज्ञान हे दोन जरी नसले, गुण आणि दुर्गुण दोन नसले तरी सुद्धा एक असा गुण आहे की ज्याच्यामुळे काहीच साधत नाही. नुसताच आळशासारखा बसला तर काहीच साधत नाही, जन्माला आला आणि मेला. पण आळशासारखा न बसता जर काहीतरी वर खाली केलं तर ठीक आहे, काहीतरी चांगलं होतं, काहीतरी वाईट होतं. पण चांगलं, पण ज्याच्यामुळे काहीतरी थोडंफार चांगलं वाईट झालं हे ज्याला कळतं तर तो वाईट होणारी गोष्ट टाकतो आणि चांगली होणारी गोष्ट फॉलो करतो. मग त्याच्या पुढे जाऊन लक्ष येतं मुळात काहीच झालेलं नाही, पण त्यात काहीतरी होतं. एकाला आपण सत म्हणतो, एकाला असत म्हणतो. पण सद्गुणामुळे जसा माणूस मोक्षाला जातो तसाच दुर्गुण हे दुर्गुण म्हणून कळल्यामुळे ते दुर्गुण टाकून सुद्धा तो मोक्षाला जातो.
सतचा अंगीकार केल्यानेही मोक्षाला जाता येतं. आणि खरं म्हणजे सत आणि असत यातलं असत जाणलं तरी सुद्धा आपोआप मोक्षाला माणूस जातो. पण ही चिकित्सा केल्याशिवाय ते शक्य नाही.
बरोबर.
म्हणून चिकित्सेसाठी हे भेद निर्माण झाल्यासारखे वाटतात, जरी ते भेद नसले तरी.
हो हो हो. हं.
आणि चिकित्सेसाठी भेद निर्माण झालेले वाटतात जरी ते भेद नसले तरी. म्हणजे हे भेद मानवाच्या खालच्या पातळीला भेद नाहीतच आहेत, ती नुसतंच विश्व आहे.
हं. हं. हं.
पण ह्यातलं रहस्य करण्यासाठी मानवाला भेदाचं ज्ञान होतं.
हं.
तो भेदपूर्ण वागणून जेव्हा त्याचा नाश होतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की जगात भेद असले तरी वागणूक भेदपूर्वक असायची गरज नाही, हे त्याच्या लक्षात येतं.
हं. हं.
तेव्हा भेद भेदाच्या जागी राहून वागणूक अभेदाची होते.
हं, हं. हं.
समजून घ्या, भेदाला भेद म्हणून जाणून त्याच्या पलीकडे जेव्हा माणूस उडी मारतो तेव्हा भेदाचं भेदरूपी ज्ञान झाल्याशिवाय पलीकडे जाता येणार नाही.
हो, हो. हं.
जर भेद आणि अभेद याचं काहीच ज्ञान नसेल तर माणूस नुसता ते गोळा बनेल ना असं.
हं. हं, हं.
हा, पण भेदाचं ज्ञान झाल्यानंतर त्या भेदातून निर्माण होणाऱ्या वाईट गोष्टी लक्षात आल्या चिंतनाद्वारे तर माणूस भेद जरी असले तरी भेदाचं रूप केवळ सत्य समजण्यासाठीच समजून घेतलं पाहिजे.
बरोबर. हं. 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 हां, हां. बरोबर.
अशी जर भावना निर्माण झाली तर भेद असून सुद्धा भेदाभेद अमंगळ या पद्धतीने माणूस भेद करून सुद्धा भेदाच्या पलीकडे जातो.
हं. हं. पलीकडे गेला. बरोबर.
आणि हा जो भेदाच्या पलीकडे जातो तेव्हा तो ब्रह्म असतो आणि सर्व निर्माण होतं तेव्हा मुळाशी ब्रह्म असतो.
हं.
म्हणून माणसाने भेद अभेद जाणून पलीकडे जाऊन जेव्हा तो ब्रह्म होतो तेव्हा त्याला कळतं की असा हा जो मी ज्ञानाच्या दिशेने ब्रह्म झालेलो आहे तो जागा होण्यापूर्वी, काही जन्माला येण्यापूर्वी मी ब्रह्मच होतो, असा त्याचा अर्थ आहे.
हं. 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 बरोबर. हं, हं, हं.
म्हणून ही मधल्या गोष्टी ह्या फक्त आणि फक्त त्याला जीवदशा आहे म्हणतात.
समजून घेण्यासाठी.
आणि ती जीवदशा समजून घेता घेता
हं, हं. हं. विलीन होतं.
शेवटी हेच कळतं इथे जीव नाहीच आहे, फक्त एकच शिवतत्व वर खाली स्पंदित होत असल्यामुळे लपलेलं आणि बाहेर आलेलं असं वाटतं.
हं. बस. हं.
पण लपलेलं आणि बाहेर आलेलं दोन्ही जरी म्हटलं तरी मूळ असण्याशिवाय लपलं जात नाही
हो, हो. हं. हं.
आणि बाहेर आल्याशिवाय लपलेलं काहीतरी होतं हे सिद्ध होत नाही. हे मूळ आहे ते लपून राहिलं तर आहे असं म्हणणार कोण?
हं, हं. हं.
म्हणून लपलेलं बाहेर असल्याशिवाय बाहेर काही आहे सिद्ध होत नाही.
हं.
आणि ज्या अर्थी ते बाहेर येतो त्या अर्थी ते पूर्वी कुठेतरी लपलेलं होतं.
हं. हं.
म्हणून असलेपणाचं लपलेपण आणि असलेपण दोन्ही जाणवलं की असणं नसण्याच्या पलीकडे नेती नेतीकडे माणूस जातो.
हं. वाह! सुंदर.